काय विषय?
मी मर्जिया शानू पठाण आपल्याशी संवाद साधताना इतकंच सांगेन की अतिशय खेदाची पाकिस्तानी, बांगलादेशी किंवा आतंकवाद असा म्हणते, तर असं काय म्हणत आहे मला कळत नाही की मुद्दामून तुम्ही सातत्याने मुंब्रा कौसाला का टार्गेट करत आहे? 20 वर्ष अगोदर मुंब्राच्या पास्ट होतं, पण मागचे 15-20 वर्षाला मुंब्राचा ग्राफ कसा गेला तुम्हाला माहिती आहे का? मुंब्रा कौसामध्ये कसा डेव्हलपमेंट झाला तुम्हाला माहिती आहे का? मुंब्रा कौसामध्ये लाईट्स, रोड्स नव्हते, आता चांगले व्यवस्थित रोड्स आहे. इन्फ्रास्ट्रक्चर किती डेव्हलप झालेलं आहे. पाणी नव्हता, आता पाणी आहे. मी स्वतः मेणबत्तीच्या खाली अभ्यास करत होते. आता बघा, आता एज्युकेशनचा ग्राफ मुंब्रामध्ये असं UPSCची प्रिपरेशन करत आहे. मग तुम्ही मुंब्रा कौसाला कसं असं असं तुम्ही पाकिस्तानी आणि आतंकवादी असं मोठे कलम तुम्ही मुंब्रावर लावतात, तुम्हाला काय वाटत नाहीये का की मुंब्रा कौसाची युथवर त्याचं कसं इम्पॅक्ट, गाडीवर त्याचा हमला झाला होता. मुंब्रा कौसाचे MLA आहे तो, मुंब्रा कौसाची सेक्युलर आवाज आहे. कसा पवार साहेब आणि डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेब सेक्युलर विचारधारा आहे त्यांची आणि आमची सगळ्यांची सेक्युलर झाला, त्यांच्यासाठी त्यांनी आवाज उचलली. त्यांची विचारधारा आहे ना, सेक्युलर विचारधारा, त्यांनी आवाज उचलली, तर तुम्ही त्यांना आणि मुंब्राला उगाच का अटॅक करत आहे? मुंब्रा अन्याय होत्या, उत्तर भारतीवर अन्याय होत्या, आम्ही सगळ्यांसाठी बोलणार आहे, कारण आमची विचारधारा जी आहे सेक्युलर आहे. तुम्ही कधी मुंब्रामध्ये येऊन बघा. तुम्ही कधी मुंब्राला आले नाही तर तुम्हाला कसं माहिती की मुंब्रामध्ये काय चाललंय? आणि आता असं तुम्हाला वाटतंय की मुंब्रा कौसामध्ये फक्त मुसलमान राहतात, तर तुमची मिसंड राहतात आणि आम्ही सगळेजण मिळून एकत्रित राहत आहे बाबा. तिथे तुम्ही येऊन, आम्ही तुम्ही सगळ्या पत्रकारांना ना तिथे एकदा बोलवेन, जेवण करायला तुम्ही या आणि तुम्ही बघा तिथे आम्ही टार्गेट करत आहे फक्त मुस्लिम आहे म्हणून. अरे, हा डेव्हलपमेंट नाहीये का? मी मुस्लिम महिला आहे, मी महाराष्ट्रीयन महिला आहे, मी महाराष्ट्रीयन मुस्लिम मुलगी आहे, मुंब्राची आहे. त्याच्यानंतर सिंघानिया स्कूल आपल्या समोर आहे, तिथे सुलोचना देवी सिंघानिया स्कूलमध्ये माझी हायर एज्युकेशन झाली. त्याच्यानंतर मी KG सोमय्यामध्ये झालं माझे ग्रॅज्युएशन. मग त्याच्यानंतर मी UPSC साठी पुण्याला गेली होती UPSC attempt करायला. पण माझा बेस तर मुंब्राचा आहे की आम्ही मुंब्राचे आहे तर आम्ही पाकिस्तानी आहोत, आम्ही आतंकवादी आहे, असं कसा तुम्हाला बोलताना कसा वाईट नाही वाटत आहे का की तुम्ही काय पण काय पण बोलायला आता चालू केलेलं आहे? मुंब्रा कौसामध्ये एवढा डेव्हलपमेंट झालाय, त्याचे क्रेडिट मुंब्रा आवाज ऐकायचीच नाही. जे काय चाललंय, तुम्ही त्यांना टेररिस्ट घोषित करणार आहे, पाकिस्तानी घोषित करणार आहे, हे सगळं काय चाललंय? तुम्हाला जे प्रश्न विचारायचे तुम्ही मला विचारा, मी कॉन्फिडेंटली तुम्हाला बोलू शकते. आता मी मराठी मराठी बोलण्याचा प्रयत्न करते, मराठी शिकते, मी मराठी बोलते. मी मुस्लिम, मी मराठी मराठी मुस्लिम आहे, मराठी मुलगी आहे.
मोठ्या प्रमाणात पाहायला मिळालेला विशालगडच्या दंगलीनंतर आव्हाडांच्या गाडीवर हल्ला आणि आता पुन्हा मुंब्र्याला टार्गेट केलं जात आहे.
तुम्ही बघा आता लोकसभा इलेक्शन.
गेल्या काही दिवसांपासून मुंब्र्याची बदनामी केली जात आहे वेगवेगळ्या पातळ्यांवर आणि त्या बदनामी विरोधात सगळे युवक एकवटले, काय सांगाल?
आज आपल्याशी संवाद साधताना मला फक्त एवढंच सांगायचं आहे की आपला देश कुठे चाललाय, किती पुढे चाललाय, पण काही लोक आतापर्यंत मुंब्रा कौसावर टीका करत आहे. मुंब्रा कौसाला पाकिस्तानी, बांगलादेशी आणि बांगलादेशी, पाकिस्तानी आणि आतंकवादी मानत आहे. तर मला हाच विचारायचा आहे की तुम्ही का असं करत आहे? कारण मुंब्रा कौसामध्ये फक्त मुस्लिम राहतात म्हणून का? मुंब्रा कौसाला तुम्ही कधी आलं का? कधी येऊन तुम्ही बघितला का मुंब्रा कौसामध्ये कसं डेव्हलपमेंट झालाय, काय झालंय? I agree, Mumbra had a past, पण मागच्या 15-20 वर्षा मुंब्रामध्ये किती डेव्हलपमेंट झालंय, तुम्ही येऊन कधी एकदा बसा. मी तुम्हाला चॅलेंज करू शकते. मुंब्रा, you compare Mumbra आणि भिवंडी, मुंब्रा मालेगाव, मुंब्रा औरंगाबाद, Mumbra is the best in development आणि इन्फ्रास्ट्रक्चर. आणि this is real direct rule: good infrastructure, good development, good education आणि काय नाही. मुंब्रा कौसामध्ये किती लोक IITला जात आहे आणि मुंब्रा कौसामध्ये जीचं जे 655 स्कोर झालेला मुलगा आहे, अजून तुम्हाला काय पाहिजे? मुंब्रा कौसाचे लोक IITला जाते, CA pass करत आहे, पण तुम्ही तुमच्या घाणेरड्या राजकारणासाठी तुम्ही मुंब्रा कौसाचं नाव खराब करत आहे. तुम्ही मुंब्रा कौसाचे युवकांच्या फ्युचरवर इम्पॅक्ट करत आहे. तुम्हाला काय वाटत नाहीये का? तुम्ही का मुंब्रा कौसाच्या युवकांचे मागे लागलाय? कारण तुम्ही असं मुंब्रा कौसाच्या लोकांना तुम्ही टेररिस्ट म्हणून, पाकिस्तानी म्हणून युवकांना जॉब नाही भेटणार आहे ना. कोण स्वतःची मुलगीना देणार आहे लग्न करायला मुंब्रा कौसामध्ये? लोन नाही भेटणार आहे. पहिलं मुंब्रामध्ये बँक्स नव्हती, आता बँक्स आलेली आहे. ATM नव्हता, ATM आलेला आहे. आणि एज्युकेशनचा ग्राफ मुंब्राचा असा गेलेला आहे. फक्त आता विशालगडमध्ये जे झालं त्याच्यावर MLA doctor Jitendra आव्हाडने आवाज उचललं तर तुम्ही त्याच्यावर हमला केला आणि त्यासाठी तुम्ही मुंब्राला पण परत टार्गेट केलं, त्यांना टार्गेट केलं, मुंब्राला टार्गेट केलं, मुंब्राला पाकिस्तानी म्हटलं. का भाई? मुंब्रा देशाला मुस्लिम कम्युनिटीवर काय पण असू द्या, हिंदू कम्युनिटीवर, उत्तर भारती, जय भीम कम्युनिटीवर, कोणतीही कम्युनिटीवर अन्याय झाला तर आम्ही तर आवाज उचलणार आहे, कारण आमची विचारधारा सेक्युलर आहे ना, तर आम्ही आवाज उचलणार आहे. तर तुम्ही आम्हाला पाकिस्तानी म्हणणार आहे का? हा तुमच्याशी फक्त एकच रिक्वेस्ट करायचं आम्हाला की मुंब्रा कौसामध्ये येऊन तुम्ही चेंज बघा. आमचे डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेबांनी किती म्हणजे डेव्हलपमेंट, किती चांगलं डेव्हलपमेंट केलंय. हळूहळू होतं बाबा. मुंब्रा कसा होता आणि आता कसा झाला, हळूहळू डेव्हलपमेंट झालाय आणि आणखी अजून किती डेव्हलपमेंट होणार आहे, आणखी आता अजून खूप डेव्हलपमेंट राहील आहे. हळूहळू होईल, सगळं हळूहळू होईल. पण तुम्ही असं मुंब्रा कौसावर मोठे मोठे असं टॅग्स लावणार, क्रिमिनल टॅग्स लावणार, कसं चालणार आहे? सगळ्यांच्या विकास तुम्ही असं म्हणतात, सबका साथ सबका विकास, कुठं आहे तुमच्या सबका साथ सबका विकास? तुम्ही डिरेक्टली डिस्क्रिमिनेट करत आहात मुंब्राला.
पुढे आपलं काय पाऊल उचलणार आहात असं काही असलं तर?
<clears throat> Mumbra कौसाचे युवकांना घेऊन आम्ही खूप मोठा निषेध जाहीर करू. तुम्ही तुमचे घाणेरडे राजकारण बंद करा, कारण Mumbra is part of Thane, it's part of Maharashtra, is part of India. आणि आपला महाराष्ट्र जे आहे शाहू फुले आंबेडकर अबुल कलाम आझादच्या विचारधारावर चालणारा महाराष्ट्र आहे. तुम्ही प्रयत्न जे करत आहे ना महाराष्ट्रांचे मनात हेट क्रिएट करण्याचा, तुमच्या सगळं हे जे प्रयत्न आहे वेस्ट होईल, कारण की महाराष्ट्राच्या लोकांना सगळं कळतंय आणि आम्हाला सगळ्यांना काही जे तुमची घाणेरडी राजकारण आहे आवडत नाहीये.